ठरलं तर मग या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये इकडे महिपतने आता खूप मोठी चूक केलेली आहे आणि त्या चुकीमुळे अस्मितामार्फत खूप मोठा सत्याचा उलगडा अर्जुन सायलीच्या समोर होणार आहे. महिपतने आता नक्की काय केलंय आणि अस्मिताच्या सोबत आता असं काय घडलंय की ज्याच्यामुळे अर्जुन सायलीच्या समोर आता सत्य आलंय, पाहू. इकडे घरामध्ये छानपैकी कॉम्पिटिशन चालू असते. तुम्ही तुमच्या पार्टनरला किती आणि कसे ओळखता यासाठी अस्मिताने आता इकडे मस्तपैकी कॉम्पिटिशन आयोजित केलेली असते आणि या कॉम्पिटिशनमध्ये आता अस्मिता सांगत असते, सगळ्यात पहिले प्रश्न आता तुमच्या आवडीचा रंग, म्हणजे तुमच्या पार्टनरच्या आवडीचा रंग. आणि हा जेव्हा पार्टनरच्या आवडीचा रंग विचारला जातो त्यावेळेला प्रतापने बरोबर पिवळा रंग लिहिलेला असतो, कल्पनाने प्रतापच्या आवडीचा निळा रंग लिहिलेला असतो, सायलीने अर्जुनच्या आवडीचा रंग लिहिलेला असतो आणि अर्जुनला मात्र काही आठवतच नसतं. आणि त्यामुळे एक एक करत ज्या वेळेला सगळ्यांच्या आवडीचे रंग पाहिले जात असतात त्यावेळेला कल्पना आणि प्रताप यांना एक एक गुण मिळतो आणि सायलीने लाल रंग लिहिलेला असतो, सायलीला सुद्धा एक गुण मिळतो. आणि त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, बायको तुला माहिती माझा रंग ना? यावरती प्रताप म्हणतो, अरे तिला माहीत नाही मग कुणाला माहीत, तुला आठवते ना मागच्या वेळेला तुझ्या आवडीचा रंग लाल, म्हणून आता तिने अख्ख्या घरामध्ये लाले लाल सगळं करून ठेवलं होतं, पडदे लाल, तुमचे बेडशीट लाल, अंथरुण लाल, कपाट लाल आणि सगळ्याच गोष्टी लाल लाल करून तिने तुला सरप्राईज दिलं होतं. लाल भात केला होता, लाल टोमॅटोचं सार केलं होतं, लाल खिचडी केली होती, आठवतात की नाही गोष्टी? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो हो आठवतंय तर मला. यावरती आता कल्पना म्हणते, मग तू काय लिहिलंयस ते तरी दाखव. यावरती आता मात्र अर्जुन सटपटतो आणि मी नाही काही लिहिलंय असं म्हणायला लागतो आणि आपली कोरी पाटी दाखवतो. त्यावरती कल्पना म्हणते, अर्जुन तुझं चाललंय तरी काय, म्हणजे आता तू काहीच लिहिलं? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, अशी कधी वेळच आली नाही की ज्याच्यामुळे आपल्याला तिचा रंग मला समजेल. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, बरोबरच आहे, कारण मी कधी माझ्या आवडीचा रंग यांना सांगितलाच नाही किंवा असा खरंच काही विषय निघाला नाही की ज्याच्यामुळे माझ्या आवडीचा रंग आता यांना समजेल, बरोबर आहे यांचं. असं म्हणत सायली आता अर्जुनची बाजू घेते. आता इकडे विमल मार्क लिहित असते, सगळ्यांचा एक एक गुण आणि अर्जुनचा मात्र आता 0 गुण. त्यानंतर मग आता लगेचच इकडे अस्मिता म्हणते, काय अर्जुन पहिल्याच ह्याच्यामध्ये तू आता भोपळा मिळवलास, काही तुझा उपयोग नाहीये, असं ती अर्जुनला म्हणायला लागते. त्यानंतर मग आता दुसरा प्रश्न विचारला जातो की तुमच्या पार्टनरला कशाची जास्त भीती वाटते, असं म्हटल्यावरती ही गोष्ट मात्र अर्जुनला माहिती असते. मग त्यावेळेला अस्मिता म्हणते, आता एक काम करायचंय की ज्याला 0 मार्क मिळालेत ना त्या 0 मार्कापासून आता इकडे सुरुवात करायची आहे.
ते म्हणजे अर्जुन. अर्जुन बोल आता, तू सांग सगळ्यात पहिले. यावरती अर्जुन आता आपली पाटी दाखवतो आणि फास्ट चालणाऱ्या गाडीत बसण्याची सायलीला भीती वाटते हे तो सांगतो, कारण ही गोष्ट आता बरोबररित्या त्याला माहिती असते. मग त्याच वेळेला अर्जुनने हे सांगितल्यावरती सायली म्हणते हो हो बरोबर आहे. आणि मग सायलीला विचारलं तर की अर्जुनला कसली भीती वाटते, तर ती म्हणलेलं असतं कशाचीच भीती वाटत नाही, फक्त जवळची माणसं दूर जाण्याची भीती वाटते. असं म्हटल्यावरती मग आता सगळ्यांनाच एक एक पॉईंट मिळतो. आणि त्यावेळेला कल्पनाला विचारलं तर की तुमच्या पार्टनरला कशाची भीती वाटते, तर कल्पना डायबिटीज असं आता लिहिते. आणि त्यानंतर मग आता प्रताप हो म्हणतो आणि प्रताप झुरळ लिहितो. त्यावरती कल्पना म्हणायला लागते नाही नाही मला नाही झुरळची भीती वाटत. यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणते नाही नाही अंपायर म्हणून मला माहिती आहे की तुला झुरळची भीती वाटते आणि आता एकदा मी बघितलं होतं की झुरळ दिसल्यावर ती उड्या मारत मारत तू आता तिकडून लांब चालली होतीस, त्याच वेळेला मीच त्या झुरळला मारलं आणि तुला वाचवलं होतं आणि आता खोटं बोलतीयस का असं म्हटल्यावरती मग तोपर्यंत इकडे आता प्रताप म्हणतो बघ ना, म्हणजे मला मार्क मिळायला नको म्हणून ती खोटं बोलतीये असं म्हटल्यावरती मग आता अस्मिता म्हणते नाही नाही एक एक मार्क सगळ्यांना. मग चौघांना 4 मार्क या प्रश्नाचे मिळाले जातात. आता अस्मिता पुढचे एक एक प्रश्न विचारत असते. अर्जुनच्या मनामध्ये सारखी भीती असते, मला याचं उत्तर आलं नाही तर काय करायचंय, म्हणजे आता मला बऱ्याचशा आवडीनिवडी काही माहितीच नाही आहेत असा आता अर्जुन विचार करत असतो. त्यावेळेला प्रताप सांगत असतो कसं आहे, इतक्या वर्षाचा संसार आहे आमचा, इतक्या वर्षाच्या संसारामध्ये काय तिला आवडतं काय आवडत नाही या गोष्टी जर मला माहिती नसतील तर उपयोगच काय आहे असं म्हणत आता इकडे प्रताप बरोबर सगळी उत्तरं देत असतो. सायलीसुद्धा उत्तर देत असते आणि त्याच वेळेला मग आता अस्मिता विचारते पुढचा प्रश्न, तुमच्या पार्टनरचं या जगामधलं सगळ्यात आवडतं ठिकाण कोणतं असं म्हटल्यावरती सायलीला विचारल्यावरती सायली सांगते ऑफिस. ऑफिस म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो हो बरोबर आहे. पण त्याच वेळेला मग आता अर्जुनला मात्र सायलीचं फेवरेट ठिकाण तो घर लिहितो. घर लिहिल्यावरती सायली म्हणते नाही नाही घर हे माझं फेवरेट ठिकाण नाही आहे, तर मला मला न झाडाच्या कोणत्याही झाडाच्या सावलीमध्ये खाली बसून आता छानपैकी एन्जॉय करायला आवडतं आणि तेच माझं आता फेवरेट ठिकाण आहे. अर्जुनचा हा पण एक पॉईंट गेलेला असतो. त्याच वेळेला प्रताप आणि कल्पना यांना विचारल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना माथेरान. यावरती प्रताप म्हणतो हो हो. त्यावरती मग आता प्रताप म्हणतो तुझ्या कसं लक्षात राहिलं ग? यावरती कल्पना म्हणते असं कसं, आपण आपल्या हनीमूनसाठी माथेरानलाच गेलो होतो ना, तेव्हाच तुम्ही सांगितलं होतं की तुम्हाला माथेरानला यायला हा, असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, बरोबर लक्षात ठेवलंस. यावरती मग आता अस्मिता म्हणते, हो, म्हणजे तिने माथेरान लक्षात नाही ठेवलं, तिने आता आपला हनीमूनच लक्षात ठेवला. यावरती आता इकडे कल्पना चिडते आणि ए आईची थट्टा मस्करी करतेस का, लाज नाही का वाटत तुला, असं तिला म्हणायला लागते. त्यावरती मग आता अस्मिताचा मोर्चा वळतो तो म्हणजे इकडे प्रतापकडे. आणि तुम्हाला सांगा मम्मीला काय आवडतं, मम्माला काय आवडतं, तिचं कोणतं फेवरेट ठिकाण आहे? त्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो नागपूर. नागपूर म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, मी कधी म्हटलं मला नागपूर आवडतं? यावरती तो म्हणतो, अगं आपण गेल्या वर्षीच नागपूरला गेलो होतो नाही का, त्यावेळेला तू म्हटलीस की हे तुला ठिकाण आवडले. कल्पना म्हणते, हे बघा ते काही माझं फेवरेट ठिकाण नाही आहे, वेळेनुसार आवडीनिवडी बदलत असतात, म्हणून काय लगेच नागपूर असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, नाही नाही, ही मला ना आता 0 मार्क मिळवून देण्यासाठीच हे सगळं करते आहे. तर इकडे अर्जुनचं काहीच उत्तर बरोबर येत नसतं, म्हणून कल्पना विचार करायला लागते, नाही नाही अर्जुनचं चाललंय तरी काय, म्हणजे अर्जुनला सायलीची एकही फेवरेट गोष्ट माहिती नसावी आणि मी तर याला सायलीच्या बद्दल सगळं विचारलेलं आहे, पण मग हा आता काय सांगणार आणि ह्याला स्वतःलाच काही माहीत नाही आहे तर हा माझी काय मदत करणार? नाही नाही, काहीतरी करायला पाहिजे. अर्जुनने या सगळ्यामध्ये आता सायलीच्या बद्दलची सगळी माहिती काढून घ्यायला नको होती का? अर्जुनचं कसं होणार? कल्पनाला जरा आता चिंताच वाटायला लागते की या सगळ्यामुळे सायली जर का अर्जुनवरती चिडली तर, असं तिच्या डोक्यामध्ये विचार येतो. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, तसं कधी या विषयावरती बोलणंच नाही ना झालं, तर मला कसं काय माहिती असणार आहे की हिचं फेवरेट ठिकाण कोणतं आहे ते? हिला घरात राहायला आवडतं म्हणून मला वाटलं की हिचं फेवरेट ठिकाण घर आहे. यावरती आता इकडे सायली म्हणते, घरात आपण राहतो, फेवरेट ठिकाणी आपण कधीतरी जातो ना, म्हणून मला झाडाच्या सावलीखाली बसायला खूप आवडतं, मग तेच माझं फेवरेट ठिकाण झालं ना. झालं, अर्जुनला 0वरती 0 पॉईंट मिळत असतात आणि त्यावरती अस्मिता म्हणते, अर्जुन तुला लाज वाटली पाहिजे, किती 0 मार्क मिळवतोयस रे, असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, अस्मिताताई तू लिही, आता काय करायचं? इकडे तोपर्यंत विमलसुद्धा डोक्याला हात लावते. आता प्रतापला 1 0 पॉईंट मिळालेला असतो तर अर्जुनच्या खात्यामध्ये 2 0 पॉईंट जमा झालेले असतात. त्यानंतर मग आता कल्पना आणि सायली या दोघीजणी आघाडीवरती असतात. त्याच वेळेला आता इकडे अस्मिता पुढचा प्रश्न विचारते. अस्मिता पुढचा प्रश्न विचारते की तुमच्या पार्टनरला फावल्या वेळामध्ये काय करायला आवडतं, असं म्हटल्यावरती मग आता सायलीला विचारलं जातं. सायलीला विचारलं असता सायली आता सांगते की त्यांना बुद्धिबळाचा खेळ खेळायला आवडतो. यावरती अर्जुन म्हणतो, हो करेक्ट आहे, मला बुद्धिबळ खेळायला आवडतो, पण मी हे तुला कधी सांगितलंच नव्हतं, तुला कसं काय हे समजलं? त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, तुम्ही एकदा चैतन्य भाऊजींना म्हटला होतात की तुम्हाला असं बुद्धिबळ खेळायला आवडतं आणि तेच मी ऐकलं होतं आणि त्यामुळे माझ्या लक्षात राहिलं. यावरती अस्मिता म्हणते, अर्जुन जरा सीख बायकोकडून काहीतरी, म्हणजे आता ती ऐकलेल्या गोष्टीमधून तुला काय आवडतं काय आवडत नाही, तुझी काय पसंत आहे ते सगळं सगळं ती जाणते, पण तुला तिच्याबद्दल काहीही माहिती नाही आहे. त्यावेळेला ती आता कल्पनाला विचारते की तुम्ही सांगा आता इकडे काय नक्की आवडतं तुमच्या पार्टनरला. यावरती कल्पना सांगायला लागते, त्यांना फावल्या वेळामध्ये मोबाईलवरती गेम खेळायला आवडतो. प्रताप म्हणतो, कल्पना कशाला तू माझी पोलखोल करतेस ग? कल्पना म्हणते, मग काय, बरोबर आहे की नाही उत्तर? दरवेळेला फावला वेळ मिळाला की ह्यांचं मोबाईलवरती गेम चालू असतं, सगळीकडे एकच हशा पिकते, कारण हे खरं असतं. त्यानंतर मग आता कल्पनाला काय आवडतं असं ज्या वेळेला आता प्रतापला विचारलं जातं, प्रताप सांगायला लागतो पुस्तक वाचायला. हिला फावल्या वेळामध्ये पुस्तक वाचायला आवडतं आणि प्रतापचं उत्तर अगदी बरोबर असतं. सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. अर्जुनला विचारलं असतं, सांग सायलीला फावल्या वेळामध्ये काय करायला आवडतं? त्यावरती आता इकडे अर्जुनने लिहिलं असतं किचनमध्ये जायला. यावरती सायली आता सांगायला लागते, किचनमध्ये मी काही फावल्या वेळेत जाते का? मी किचनमध्ये काम करण्यासाठी जाते. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की फावल्या वेळामध्ये काय करायला आवडतं, तर फावल्या वेळामध्ये मला वेगवेगळे छंद जोपासायला आवडतात, मला बागकाम करायला आवडतं, मला बरंच काही आवडतं. यावरती अर्जुनचं हे सुद्धा उत्तर चुकलेलं असतं. त्यावरती अस्मिता म्हणते, म्हणजे अर्जुनचा भोपळा काही फुटतच नाहीये, भोपळ्यावरती भोपळे, भोपळ्यावरती भोपळे हेच अर्जुनला भेटत चाललेले आहेत. अर्जुन काय चाललंय काय तुझं? म्हणजे आता तुला तर या सगळ्यामध्ये अवॉर्ड भोपळ्याचाच दिला पाहिजे. अर्जुन विचार करतो, नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे. आत्ता जर विषय निघालाय तेव्हा मला रिअलाईज होतंय की बायकोला काय आवडतं, तिला खायला काय आवडतं, तिला जायला कुठे आवडतं, याच्याबद्दल मला खरंच काहीच माहीत नाही आहे. म्हणजे मी काहीच शिकून घेतलं नाही का आणि आज मला हे सगळे जाणीव झाले का? नाही नाही, कुठेतरी माझं काहीतरी चुकतंय असा अर्जुन विचार करायला लागतो. सायली मात्र अर्जुनला काय आवडतं, खाण्यात काय आवडतं, कशात काय आवडतं हे सगळं सगळं अगदी अचूकरित्या सांगत पटापट पटापट पॉईंट मिळवत चाललेली असते. पण अर्जुन मात्र या सगळ्यामध्ये झिरोवरती असतो. त्यानंतर मग आता इकडे विचारलं जाते अस्मिताकडून प्रश्न की तुमच्या पार्टनरला सगळ्यात जास्त खायला काय आवडतं? त्यावरती मग आता सायलीचं उत्तर लगेच तयार असतं. सायली आता सांगायला लागते, भेंडीची भाजी ओलं खोबरं घालून केलेली आणि रव्याची खीर आणि छोले, हे सगळं तिने एकाच दमामध्ये पाटीवरती लिहून काढलेलं असतं. या सगळ्या अर्जुनच्या आवडीनिवडी सायलीने सगळ्यांच्या समोर आणल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, एकदम परफेक्ट, माझ्या मुलाला या सगळ्या गोष्टी आवडतात, काय रे अर्जुन? यावरती अर्जुन म्हणतो, हो मम्मा. आणि त्याच वेळेला अस्मिता कल्पनाला सांगते, मम्मा तुझ्या सुनेने तर ओळखलेलं आहे, पण तुझं काय, तू कधी ओळखणार? असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते, हे काय? असं म्हणत ती आपली पाटी दाखवते. ज्या वेळेला ती आपली पाटी दाखवते तर त्या पाटीवरती बेसनाचे लाडू लिहिलेले असतात आणि प्रतापचे बेसनाचे लाडू फेवरेट असतात. त्यानंतर कल्पनाला एक गुण मिळतो आणि त्याच वेळेला इकडे प्रतापला विचारलं जातं तर प्रतापसुद्धा आता बरोबर उत्तर देतो आणि प्रतापने बरोबर उत्तर दिल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतापला पण एक पॉईंट मिळतो. मग त्याच वेळेला अर्जुनला विचारलं जातं, त्यावरती इकडे लगेचच आता अस्मिता सांगायला लागते, अर्जुन तू बोल, तू बोल, सायलीला काय आवडतं? अर्जुनची पाटी कोरी असते. त्यावरती कल्पना म्हणते, काय अर्जुन तुझं चाललंय काय? बायकोला खायला काय आवडतं हे तुला माहीत नाहीये, कमाल झाली हं तुझी अर्जुन. यावरती अर्जुन म्हणतो, तिने कधी सांगितलंच नाही. यावरती कल्पना म्हणते, आणि तू कधी विचारलंसच नाहीस. यावरती आता इकडे सायली सांगते, बरोबर आहे, मी कधी काही बोललेच नाही किंवा मी कधी काही सांगितलेलंच नाहीये, त्यामुळे त्यांना याबद्दल काही माहिती असण्याची शक्यताच नाहीये, असं आता ती म्हणायला लागते आणि वेळ सावरून न्यायला लागते. सायलीला सगळे पॉईंट, कल्पनाला सगळे पॉईंट, प्रतापचा एक पॉईंट गेलेला असतो, तर आता अर्जुनला फक्त एकच पॉईंट मिळालेला असतो. अर्जुन एकाच पॉईंटने आता इकडे हरत असतो आणि त्याच वेळेला प्रतापचा एक पॉईंट गेलेला असतो. त्यावरती मग आता अस्मिता म्हणते, अर्जुन अरे काय काळीमा फासलास रे काळीमा, काय उपयोग नाही तुझा, गेम खेळायला आलाय मोठा, आणि तूच तर म्हटलास ना की आपण KYP हा गेम खेळूया, नो your पार्टनरचा, आणि तूच तुझ्या पार्टनरला ओळखत नाहीस, कशाला माती करायला हा गेम खेळायला सांगितलास रे, असं म्हणत अस्मिता त्याला आता चांगलीच फटकारत असते आणि अर्जुनचा चेहरा पडलेला असतो. मला जर का काही गोष्टी माहीत नाही आहेत तर मी कशा पद्धतीने आता इकडे सांगणार होतो मम्माला की सायलीला काय काय आवडतं किंवा सायली दिवस साजरा करण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल, हे कसं काय मला आता सांगता येणार होतं. इकडे तोपर्यंत अस्मिता सांगायला लागते, बघा सगळ्यांचे गुणाचा चार्ट बघा. आणि त्यानंतर मग आता विमल अनाऊन्स करते की सायली वहिनी आणि कल्पना वहिनी या दोघींना सुद्धा पैकीच्या पैकी गुण मिळालेले आहेत आणि या दोघी जणी या सगळ्यामध्ये विनर झालेल्या आहेत. पण या सगळ्यामध्ये आता इकडे एक गुण गेल्यामुळे प्रताप सुद्धा हरलेला असतो आणि एकच गुण मिळाल्यामुळे अर्जुन एकदम पूर्णपणे हरलेला असतो. सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. अर्जुनला खूपच वाईट वाटतं. तो आपल्या रूममध्ये येतो, लगेचच डायरी काढतो आणि डायरी काढून आता इकडे सायलीच्या आवडीनिवडी काय आहेत किंवा आपल्याला काय माहिती असली पाहिजे हे सगळं लिहून काढण्यासाठी बसतो. आणि त्याच वेळेला त्याला अनेक गोष्टी माहिती नसतात, आत्ता अनेक गोष्टी कळालेल्या असतात, पण तरीसुद्धा काहीतरी चुकतंय, काहीतरी बिघडतंय असा तो विचार करत असतो. आणि त्याच वेळेला तो विचार करतो, नाही नाही, काय वाटलं असेल सायलीला इतक्या सगळ्या लोकांच्या समोर, आता तिला असं वाटलं असेल की आपल्या नवऱ्याला आपल्याबद्दल काडी मात्र काही माहीत नाही आहे आणि आपल्या नवऱ्याने कधी ते जाणून घेण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. नाही नाही, हे सगळं बदललं पाहिजे. माझ्याकडून जी चूक झाली ती मला सुधारायलाच पाहिजे. काय करू, कसं सुधारू, असं सगळं चालू असताना त्याला आता सायलीचा आवाज येतो, अर्जुन अर्जुन. आणि त्यावरती अर्जुन तिच्याकडे पाहायला लागतो आणि त्यावरती सायली सांगत असते, काय अर्जुन, तुला साधी माझ्याबद्दल एक गोष्ट सुद्धा माहीत नाहीये आणि तू दावा करतोस की माझ्यावरती प्रेम करतोस. सायली अरे तुरे का बोलतीये? अर्जुनला काही कळत नाही आणि हा अर्जुनचा भास असतो त्याच्या मनामधली सायली, त्याच्या मनामधली सायली आता त्याच्यासमोर येऊन उभं राहिलेली असते. आणि त्याच वेळेला तो आता विचार करायला लागतो की सायली इथे कशी काय आली? यावरती सायली म्हणते, कमाल झाली हं तुझी, म्हणजे आता मला काय आवडतं काय नाही याच्यातलं 1% सुद्धा तुला माहीत नाही आहे, म्हणजे काय तुला बोलू, सगळ्यांच्या समोर आता इकडे हसं करून घेतलंस ना स्वतःचं, ते काही नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो पण मी जाणून घेईन ना तुला काय आवडतं ते, एकदा चुकलो म्हणून काय झालं, ही चुकी काय मी आयुष्यभर करणार आहे का? माझ्याकडून चूक झाली, तुला जाणून नाही घेतलं, पण ठीक आहे ना, आता मी माझ्या परीने प्रयत्न करणार आणि तुला या सगळ्यामध्ये जाणून घेतल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सायली सांगायला लागते, असं मला जाणून घेण्यासाठी काय करणार आहेस तू आता वेगळं? आता इतके दिवसात जे काही केलं नाहीस त्यातलं काय करणार? अर्जुन म्हणतो, ते माझं माझं मी ठरवेन काय करायचं ते, पण तुला काय आवडतं काय नाही या सगळ्या गोष्टी जाणल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, मला थोडा वेळ तरी दे. यावरती सायली म्हणते, किती वेळ लागणार आहे तुला? असं म्हणत असताना अर्जुन आपली बाजू आता सायली समोर मांडत असतो, पण त्याच वेळेला सायली त्याच्या समोरून गायब होते. मुळातच हा अर्जुनचा सगळा आता भास असतो. अर्जुनला भास होत असतो की सायली आपल्या आजूबाजूला आहे आणि आपल्याला या सगळ्याबद्दल जाब विचारत आहे आणि त्याचा हा भास मोडतो त्यावेळेला सायली समोरून निघून गेलेली असते. सायली ज्या वेळेला समोरून निघून जाते, आता अर्जुन विचार करतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे आणि मला या सगळ्यामध्ये आता सायलीबद्दलची एकूण एक माहिती शोधून काढली पाहिजे. तोपर्यंत मग आता सायली आता मात्र एक फुलं ज्या वेळेला ती आपल्या रूममध्ये येते, आता तिच्यासाठी खूप स्पेशल आजचा दिवस सेलिब्रेट केला जाणार असतो. सायलीसाठी हा दिवस खूप अतिशय स्पेशल असतो, कारण कल्पना सायली डे सुरू झालेला असतो. सायलीसाठी जे काही स्पेशल आहे ते स्पेशल सगळं घरामध्ये होत असतं. उठल्या उठल्या सायलीला आपल्या आवडीच्या फुलांचा बुके आता समोर दिसतो आणि आता त्याच्यावरती एक चिठ्ठी लिहिलेली असते. ती चिठ्ठी सायली वाचते, माझ्या आयुष्यातल्या खास माणसासाठी ही खास फुलं. सायलीच्या दिवसाची सुरुवात झालेली असते. आता सायली खाली येते. खाली आल्यावरती सुद्धा आता सायलीच्याच आवडीचा ब्रेकफास्ट तयार असतो आणि सायली म्हणते, काय आहे हे आज सगळं माझ्या आवडीचं आणि मी याच्या आधीच हे सगळं विमलताई तुम्ही केलं.
मी आल्यावरती आपण केलं असतं ना. यावरती विमल सांगते, नाही नाही हा, अर्जुन दादा आणि कल्पना वहिनी यांनी ऑलरेडी मला सांगितलं होतं की तुम्ही यायच्या आधी तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ तयार असले पाहिजेत. आज तुम्ही काहीही करायचं नाही आहे. मी आज तुम्हाला या सगळ्यामध्ये आता नुसतं बसून राहायला सांगणार आहे. तुम्ही फक्त बसून राहायचं आहे आणि बसून आता फक्त तुम्ही ऑर्डर सोडायची आहे. यावरती सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही विमलताई, असं काही नाही आहे, मी सुद्धा काम करेन. यावरती विमल म्हणते, बिलकुल नाही. प्रताप म्हणतो, बरोबर आहे विमल, जे काही बोलते ना ते बरोबर आहे, अजिबात काही कामं आता करायची नाही आहेत. सायली डे आहे आज, आज सायलीचा दिवस आता आम्ही सगळे मिळून सेलिब्रेट करणार आहोत. असं म्हटल्यावरती सायलीसाठी जे काही आजच्या दिवसामध्ये स्पेशल असतं, तिच्या आवडीचं जेवण, तिच्या आवडीचं नाश्ता, तिला आवडणारी फुलं आणि सगळ्या तिच्या आवडीच्या गोष्टी घडत असतात. तोपर्यंत इकडे आता महिपतने आपल्या माणसाला बोलवलेलं असतं आणि तो सांगत असतो, काय केलंस काय तू? यावरती आता इकडे त्याचा माणूस सांगतो, अर्जुन सुभेदार यांच्याबद्दलची इत्यंभूत सगळी माहिती काढलेली आहे आणि तुम्ही आता मला एक गोष्ट सांगायची आहे की अर्जुन सुभेदारच्या कोणत्या व्यक्तीवरती सगळ्यात पहिले आपल्याला हल्ला करायचा आहे. ही गोष्ट जोपर्यंत आता इकडे तुम्ही सांगत नाही तोपर्यंत मी सुरुवात करणार नाही. ही त्याची आई, हे त्याचे वडील, ही त्याची बहीण आणि कुणावरती हल्ला करू सांगा बरं, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे लगेचच सांगायला लागतो प्रताप की सगळ्यात पहिले हल्ला करायचा आहे तो म्हणजे त्याच्या बहिणीवरती, म्हणजे आता अस्मितावरती हल्ला करायला सांगितला जातो. ज्या वेळेला अस्मितावरती हल्ला करायला सांगितला जातो, अस्मिताचा फोटो दिला जातो आणि फोटो देऊन अस्मिताला त्रास देण्यासाठी आता सुपारी दिली जाते. त्याच वेळेला अर्जुन सायली आपल्या घरामध्ये असताना इकडे धावत पळत अस्मिता येते आणि अस्मिता खूप घाबरी घुबरी झालेली असते. अर्जुन अर्जुन वाचव मला असं म्हणत ती आत येते. सगळेजण बघायला लागतात अस्मिताला झालंय तरी काय. आता प्रतापने एक एक करत सुभेदार परिवारावरती हल्ला करायचं ठरवले. अर्जुन हे हल्ले कसे परतवून लावणार हे येणाऱ्या भागातच कळणार.